ते लिहून झाले माझे. तर तुम्हाला मी ना आज फक्त नावं वाचून दाखवणार आहे माझ्या ऑर्डरी कशा कशाच्या आणि किती किती ते आजच्या ऑर्डर आहे मैत्रिणींना. तर पहिली ऑर्डर माझी तुम्हाला सांगते, निशा राहुल मोरे. निशाताई बँगलोरच्या आहेत. त्या ताईसाहेबांना त्यांच्या मम्मीला आधी जर नाशिकला लाडू टाकायचे आहेत. पहिली एक ऑर्डर टाकली होती, त्यांना लय आवडली. तर त्यांना डिंकाचे लाडू अर्धा किलो, शेंगदाण्याचे लाडू 1 किलो पाहिजेत. कुठं? नाशिकला. दुसऱ्या माझ्या ताईसाहेब आहेत माया यम खरात. माया खरात, त्या ताईसाहेबांचा 1 किलो मसाला आहे, तो आहे डोंबिवलीचा, डोंबिवली ईस्टचा. मनीषाताई गाडे, त्या आहेत बिजलीनगर, चिंचवड, पुणे. आता मी तुम्हाला फक्त आज ऑर्डरी सांगणार आहे. ऑर्डरी मला कुठनं कुठनं येते त्या, फक्त ऑर्डरीवरतीच हा व्हिडिओ असेल माझा. मनीषाताई गाडे, त्या ताईसाहेबांचे सांडगे अर्धा किलो, धना पावडर पावशेर, मिरची पावडर पावशेर, मसाला अर्धा किलो, लसूण चटणी पावशेर, लोणचं अर्धा किलो, जिरं पावशेर. अंबिकाताई साहेब आहेत माझ्या बोरावके. अंबिकाताई, अंबिका सचिन, नाही सॉरी, अंबिका चेतन, चेतन बोरावके. त्या ताईसाहेबांची काय काय ऑर्डर आहे? सांडगे 1 किलो, हळद 1 किलो, धना पावडर 1 किलो, मिरची पावडर 1 किलो, मसाला 1 किलो, जिरे 1 किलो, लसूण 1 किलो, लोणचं 1 किलो, लसूण चटणी अर्धा किलो. त्या ताईसाहेब आहेत औंध पुण्याच्या. चला दुसरी ऑर्डर. आडनाव चुकलं तर समजून घ्या बरं का, लय इंग्रजी येत नाही तुमच्या आकाला. नीरा त्रिमूर्ती नेवासे काहीतरी आडनाव आहे. त्या ताईसाहेबांचा आहे 250 ग्रॅम मसाला. त्या ताईसाहेब आहेत पुण्याच्या, लोणी काळभोरच्या ताईसाहेब आहेत. आता दुसऱ्या ताईसाहेब आहेत बँगलोरच्या, निशाताई आहेत ना, निशाताई मोरे, त्यांचं बँगलोरला ऑर्डर आहे. शेंगदाणे लाडू अर्धा किलो, डिंक लाडू अर्धा किलो. त्यांनी नाशिकला एक ऑर्डर टाकली आईला त्यांच्या आणि त्यांना एक. निशाताई साहेबांची बँगलोरची ऑर्डर आहे. सुरुची ताईसाहेब आहेत तर सुरुची तुषार कोकणे, त्या ताईसाहेबांचा मसाला 1 किलो. त्या आहेत पुण्याच्या, खर्डी पुणे. लसूण चटणी एका ताईसाहेबांची अर्धा किलो, श्री HD Tajne, Shahunagar, Chinchwad, Pune. त्या ताईसाहेबांची लसूण चटणीची अर्धा किलोची ऑर्डर आहे. आता लसूण 2 किलो, लोणचं 2 किलो. गणेश काकडे, ते दादा आहेत पायलीपाडा, ट्रॉम्बे मुंबई, पायलीपाडा. ते दादा गणेश दादांची लसूण 2 किलो, लोणचं 2 किलो. वंदना आपटे, APT लिहिलं आहे ताईसाहेब, काय मला माहीत नाहीत बरोबर, सॉरी, वृंदावन या त्या ताईसाहेबांचं नाव नाही ह्याच्यावरती, ती नाव आता विसरावं लागेल मला. मुंबईचे आहेत त्या ताईसाहेब, नवी मुंबई. त्यांची मटकी अर्धा किलो आणि सांडगे अर्धा किलो येतं. मटकी राहिली त्या ताईसाहेबांची द्यायची, सांडगं वाळलं नव्हतं. त्यांची खूप मोठी ऑर्डर होती ताईसाहेबांची त्या.
सगळं दिलं त्यांचं आणि तेवढंच राहिलेलं. ती म्हणलं मटकी नव्हती त्याच्यामुळं सांडगं वाळलं नव्हतं. वैशाली अशोक यादव, त्या ताईसाहेब आहेत पुण्याच्या. त्या ताईसाहेबांची 2 kg लसूण, मसाला 1 kg, हळद 1 kg, धना पावडर पावशेर, जिरं पावशेर, सांडगं अर्धा किलो, लोणचं अर्धा अर्धा किलो. वैशालीताई यादव. जयश्री याला पवळके, त्या ताईसाहेबांचं मिक्स डाळीचं सांडगं 1 किलो राहिलं इथं. निहाल दादा वाळकेच्या मम्मी ह्या. तर निहाल दादाची ऑर्डर लय होती. त्यांचं बाकीचं सगळं मटेरियल टाकलं, फक्त मिक्स डाळीचं सांडगं वाळलं नव्हतं म्हणून ते टाकलं नव्हतं. त्या ताईसाहेबांचं मसाला, मिरची पावडर, धना पावडर, लोणचं सगळं टाकलेलं आहे. रोहित दादा, मसाला अर्धा किलो आहे त्यांचा. रोहित निकालजे त्या दादांचं, पुण्याच आहेत ते, तो मसाला अर्धा किलो त्यांचा. मोहिनी जाधव, गुजरातच्या ताईसाहेब आहेत त्या. त्यांचा मसाला 1 kg, mix डाळीचे सांडगे 1 kg, मटकीचे डाळीचे अर्धा किलो, लोणचे अर्धा किलो इथं. त्या ताईसाहेब आहेत गुजरातच्या, मोहिनी जाधव ताईसाहेब. कोमल फडतरे, मसाला 250 ग्रॅम आहे. त्या ताईसाहेब आहेत बदलापूर पूर्व, त्यांचा पावशेर मसाला आहे. मोहिनी प्रदीप बोकरे, त्यांचा आहे हळद पावशेर आहे त्या ताईसाहेबांची. त्या आहेत मोशी चिंचवडच्या, मोशी पिंपरी चिंचवड. नानी चहा करा की तुम्हाला दोघींना. हा ते बसा. उज्ज्वला ताई घाडग्यांचे मिठाचे 1 किलोचे सांडगे येतात. ते आहेत नवी मुंबईच्या. उज्ज्वला ताई साहेबांचं सांडगं इथं केलेलं आहे, दाखवते तुम्हाला मी. छायाताई दुबई, छायाताईचे मालक 23 तारखेला दुबईवरनं इकडे येणार आहेत बोरीला. तर त्यांनी आधीच ऑर्डर टाकली मला. तूप 2 किलो आहे कविताचं, कुरडे 2 किलो आहे, गुलाबजाम 2 किलो आहेत, हळद अर्धा किलो, सांडगं 1 किलो, लोणचं 2 किलो, पापड मामाकडले 2 किलो ते मागवायचे ते इथं. त्यांचं अकाउंटवरनं एक माझं अकाउंट ॲड असल्यामुळं मग ते मला म्हणले, अक्का तुझ्या अकाउंटला पेमेंट करते, तू त्यांना सांग. वंदना भालचंद्र बोराटे, त्या ताईसाहेबांचं काय आहे चेक करायचं आहे अजून. त्या ताईसाहेब आहेत साताराच्या. ताईसाहेब तुमचं काय आहे ते अजून मला चेक करायचं, लिहिलं नाही मी त्याच्यावर. विकास मारुती गवळे, मिक्स डाळीचे सांडगे पावशेर आणि मसाला अर्धा किलो. त्या दादांची ऑर्डर आहे ठाणे दादा. सुनीता प्रकाश सेगडे, सेगडे काहीतरी आडनाव आहे, थांबा, सेजल असं, सेजल आहे, सेजल काहीतरी. त्या ताईसाहेबांचं हळद 1 किलो, मिक्स डाळीचे सांडगे 1 किलो, मटकीच्या डाळीचे सांडगे 1 किलो, 2 किलो लोणचं, 500 ग्रॅम लसूण आणि धना पाव, सॉरी, लसूण चटणी आहे आणि धना पावडर 500 ग्रॅम आहे. त्या ताईसाहेब आहेत सांगलीच्या.
काहीतरी आडनाव आहे.
तोंड दुखायला लागलं. अनिल घारगे ह्या ताईसाहेबांचं, त्या आहेत नवी नवी म्हणजे पनवेलच्या आहेत त्या. अनिल घारगे त्या ताईसाहेबांचं 1 किलो सांडगं, 1 किलो लोणचं, 1 किलो लसूण ताईसाहेब.
नाही किती?
रश्मी आर चव्हाण त्या ताईसाहेबांचं डिंक लाडू, लोणचं आणि त्या ताईसाहेबांना अजून काहीतरी पाठवायचं आहे. त्या मला म्हणले आका दमाने पाठवू, पण पाठवू. त्या ताईसाहेबांची ऑर्डर आहे. वैशाली धाडे धांडे, वैशाली धांडे त्या ताईसाहेबांचं आहे मसाला अर्धा किलो, सांडगे पावशर, लसूण चटणी पावशर. त्या ताईसाहेब आहेत वाशिम, वाशिमच्या ताईसाहेब आहेत त्या. आता चार पत्तर राहिल्या, थांबा कुणाचं नाव आले बघू आपण. अयो ताईसाहेबांचं ते त्या नावच नाही, मी नुसतं लिहून ठेवलंय. लोणचं 250 ग्रॅम, मसाला 250 ग्रॅम. त्या ताईसाहेब आहेत सांगवीच्या, पुणे सांगवी. आता शशिकला सुभाष भोर, सांडगे अर्धा अर्धा किलोचे दोन पॅकेट आहेत त्या ताईसाहेबांचे. त्या आहेत हाजी मंगल रोड, निटवला, काठमांडू का काय कल्याणचे आहेत. थांबा, बाकीचं नाही मला काय कळत. कल्याण लिहिलं आहे तिथं, कल्याणचे आहेत त्या. करा की कोरा.
अगं पण त्याला लाईटच नाहीये.
हाय की लायटर?
नाहीये.
दीदी, नानीला लायटर दि ग. मैत्रिणींना 5:30 वाजले. आव काळ्याचं कॅटफूड संपलं, ती काळ्याने घेतलं दूध पिऊन. तेजश्री निलेश पवार, नानीला ही दी. त्या ताई साहेबांचं लसूण अर्धा कि पावशेर आहे, लोणचं पावशेर आहे, लसूण चटणी पावशेर आहे. ते आहेत भवानी पेठ, पुणे. RS Pimprekar. खोबरा खिस 250 ग्रॅम आहे त्या ताईसाहेबांचा. मिरची 100 ग्रॅम आहे, काश्मीरी मिरची. लोणचं पावशेर आहे, लसूण 1 किलो, लसूण चटणी पावशेर. साहेब डोंबिवली. आणि आता पेट्रोल पंपापाशी बाराची शेवटची ऑर्डर आहे. मिरची पावडर 1 किलो, मसाला 2 किलो, लोणचं अर्धा किलो, धना पावडर अर्धा किलो. तुम्ही पाठीमागं ऑफिसला ते ताईसाहेबांच्या तिथं नेऊन दिलेला मसाला, रिलायन्स पेट्रोल पंप तिथं. ऑफिस त्या म्हणल्या हाय जाधव साहेबांना माहिती. तर बारामतीतल्या आता सकाळी ऑर्डर घेऊन दिली ती त्यांनी. बारामतीतल्या कमीत कमी 2 ते 3 ऑर्डर. मनीषा बारामती नाव तिथं टाकायचं एकच कारण माझ्या मैत्रिणींनो, तिथं ना ऑर्डरी मला बारामती आसपासच्या जवळच्या लय येतात आहे त्या. घरनं पण येऊन घेऊन जातात बरेच जण, बरं येतात. तर ह्या अशा एकंदरीत ह्या अशा सगळ्या ऑर्डरी त्या हे बघू शकता. ह्या अशी पानं इथं भरपूर. आणि ह्या आज ह्या साहेबांची नावं घेतली. आता आजपर्यंत जेवढ्या जेवढ्यांच्या ऑर्डरी जायच्या राहिल्या 2-3 दिवसाच्या, त्यातमध्ये इथं तुमचं लिस्टला नाव आहे. एखाद्याचं जर 2-3 दिवसात एवढ्या ऑर्डर आली असली, चुकून नाव राहिलेलं असेल तरी सांगा की आका आमचं नाव राहिले. आणि तुम्हाला जर आवडत असेल असं तुमचं 2-3 दिवसात नाही एकदा दोन दररोज तर तुमची ऑर्डरींची नावं टाकायची, तर मला सांगा कमेंट करून, मी घेत जाईन नावं. कारण का तुम्हाला लय आवडतं, सगळ्यांना छान वाटतं की आकाने नाव घेतलं. तुम्ही एवढी सगळी जर ऑर्डर टाकता मग माझ्याकडून कसं होतंय, काय काय ताई साहेब नाराज होतात. मी व्हिडिओ काढत असताना चुकून बाबा 4-5 ऑर्डर असल्या आणि चालू चालूमध्ये व्हिडिओ काढताना नाव घेतलं ना, त्या ताईसाहेबांना भारी वाटतं, पण बाकीच्या ताईसाहेब मग कमेंट करतात, आका काका आमचं नाव नाही घेतलं, आम्ही बी ऑर्डर टाकलेली. तर इथून पुढं मग पण अहो हे दुखायला लागलं, 10 मिनटं झालं बोलते मी. चला एवढ्या सगळ्यांच्या ऑर्डरी टाकायच्या तर मटेरियल तुम्हाला दाखवते किती या. आज काय झालं खरं सांगू का, धना पावडर ही का नाही दळली, आज ऊन नाही.
तिने साखर नाही का
तुमच्या एवढ्या सगळ्यांच्या ऑर्डरी मी उद्याच्याला टाकणार. तुम्हाला हाय की साखर नानू हो का भरणी.
तिकडे ते. म्हणजे सगळ्या भरण्या मोकळ्याच इथं तिथं.
तर कसं वाटलं नक्की सांगा एकदा कमेंट करून. तुमच्या सगळ्यांचं नाव घेतलं, सगळ्यांचं पत्तं लिहिलं. आज रविवार आहे, कुरिअरला जायचं नाही, 6 वाजल्यात आहे त्या. आणि फायनली ऑर्डरी सगळ्या लिहिल्या आत्तापर्यंतचा. आता काय आले असताना 1 2 4 त्या आता बघते लिहिते. तर अशा एकंदरीत मला ऑर्डर येते त्या. असं एकंदरीत सगळं आमचं विकलं जातं सामान. घरी बसून हा बिझनेस एकदम भारी आहे, कुठं जायची गरज नाही, काय नाही, आणि निवांत. माझ्या बायकांना पण महिलांना काम लागतं. आणि दाजी तर काय बाबा गोकुळात कृष्णच आहे आमचा.
असं बारामतीत बोलायला माझं न्यायचंय, माझं न्यायचंय काय.
<laughs>
तिथे 10 मिनिटं जाणार माणूस तास लागतो.
होय का? तर असू द्या, हा व्हिडिओ आत्ताच टाकते अपलोड करून, रविवार या. तर बाय सगळ्यांना, शुभरात्री, शुभ संध्याकाळ. आणि कोणाचं नाव घेताना इकडं तिकडं स्पेलिंग झालं असलं, चुकलं असलं तरी घ्या समजून. तुमची आका काही लय शिकलेली नाही, लय बॅलिस्टर झालेली नाही तुमची आका. फक्त मी 10 वर्ग शिकली या शाळेत जाऊन, आणि जुना 10 वर्ग इथं.
10 रुपये.
हा 10 बुकं शिकलेली.
10 रुपये.
कधीही गृहपाठ वर्ग पाठ शाळेतला पूर्ण नसायचा.
आता.
आता अगदी डोळं फाडू फाडू लिहिती. अक्षरशः गेल्या वर्षी ही कोपरं सुजायचं लिहून लिहून. आता नाही काय होत, आता कोपरं नाही सुजत, काय नाही होत.
आता निवांत वाटतं, आता काय टेन्शन नाही. म्हणजे आणायचं की ऑफिस बनवलं का नाही, एक छानपैकी शिकलेली सुंदर मुलगी ठेवणार आहे कामाला मी तिथं.
हा?
का ग का? मला पगार दिल्यावर काय
काय?
आ
मला आवडायचं नाही व्हय?
मला तर वाटतं पोरगच कामाला ठेवा.
का?
मला वाटतंय आमच्यात आहे ना एक मुलगी आहे शिकलेली, तिलाच काम
का ग मला पगार दिल्यावर?
तो मालकी नाहीस, मालकीनच राहणार, कामाला नाही राहायचं. तो चाव तू गेला नाही. ऑफिस मस्त बनवलं का नाही, एक टेबल खुर्ची तिथं टाकायची, प्रिंटर आणायचा, लॅपटॉप आणायचा, छानपैकी एक AC बसवायचा
हो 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 हो, हो.
आणि झोपायचं ऑफिसमध्ये.
अजून फिरती खुर्ची आणायची साहेबांना.
<laughs> आतलं कुलूप लावून घ्यायचं, लॉक करायचं, म्हणायचं बायांना डिस्टर्ब करणार का, मी ऑर्डर घेते.
आणि झोपायचं.
ताणभर ताणून द्यायची, तासभर झोपायचं.
आणि मी आल्यावर तेवढे.
तुम्ही आल्यावर काय तावा मग आराम करत होती म्हणायला.
लोक केलेलं असणार नाही माहिती.
हां, निम्म टेन्शन दूर झालं या, निम्म्याच्या पुढे टेन्शन. मशनी घरी आल्या मैत्रिणींनो, नाही तर पोटात माझ्या असं ना पित उसळायचं मशनी आणायच्या आधी, लय ताण होतो आता. चला बाय सगळ्यांना.